कोपरगाव शहरात आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वार व्हावे अशी कहार समाजाची मागील अनेक वर्षांपासूनची मागणी होती. सर्व समाजाच्या नागरिकांना समाज मंदिर आणि सभागृहासाठी आवश्यक निधी दिला आहे. त्याचप्रमाणे मागील अनेक वर्षांपासूनची कहार समाजाची मागणी व त्यांच्या धार्मिक भावनांची दखल घेऊन स्थानिक विकास निधी अंतर्गत आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वाराची मागणी पूर्ण केली असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी म्हटले आहे. नरसिंह प्रतिष्ठान आणि गणेशांना लकारे यांच्या संकल्पनेतून कोपरगाव शहरात आमदार स्थानिक विकास निधी अंतर्गत बांधण्यात येणाऱ्या श्री आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वाराचे भूमिपूजन आज रविवारी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना आमदार काळे म्हणाले की कोपरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी विविध पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचा माझा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे. कहार समाजाच्या मागणीस प्राधान्य देऊन कोपरगाव शहरात उभारल्या जाणाऱ्या श्री मुंबादेवी प्रवेशद्वार कोपरगाव शहराच्या श्रद्धा व संस्कृतीचे प्रतीक ठरणार असून या आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वारामुळे कोपरगाव शहराच्या वैभवात देखील भर पडणार आहे. नागरिकांना अपेक्षित असलेले कोपरगाव मतदारसंघाबरोबरच कोपरगाव शहरातील सर्व विकास कामे लवकरच पूर्ण होणार असल्याचे आमदार काळे यांनी यावेळी म्हटले आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, व्यापारी व कहार समाज बांधव व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अनेक वर्षांपासूनची समाजाची मागणी आणि गणेश भाऊ लकारे यांची संकल्पना होती की या ठिकाणी मुंबादेवी मातेच्या किंवा मंदिराला जाणारा मार्ग म्हणून इथे प्रवेशद्वार असावा, अशा प्रकारची त्यांची संकल्पना आणि समाजाची मागणी होती आणि म्हणून त्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे. याचं काम लवकर पूर्ण करून पुढे काही जर त्याला कमी पडलं तर निश्चितपणाने निधी उपलब्ध करून दिला जाईल आणि ही मागणी पूर्ण करून दिली जाईल आणि भव्य अशी कमान किंवा प्रवेशद्वार या ठिकाणी उभारला जाईल. त्याची नगरपालिका देखील त्या ठिकाणी योग्य पद्धतीने आखणी करून काम करून घेतील.